नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Govardhan Shinde knowledge bridge या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. माय विजन नवोदय ॲडमिशन या राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शनामध्ये मी गोवर्धन शिंदे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. एक मिनिट. चला विद्यार्थी मित्रांनो, आवाज क्लिअर येत असेल तर एकदा येस म्हणा. ज्या विद्यार्थ्यांना आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सहभागी व्हायचं आहे, मोफत मार्गदर्शनाचा लाभ घ्यायचा आहे, त्यांनी या व्हॉट्सअप क्रमांकावर आपलं पूर्ण नाव, तालुका, जिल्हा आणि वर्ग मला व्हॉट्सअपला कळवायचं आहे. मी तुम्हाला आपल्या ग्रुपची लिंक देईन. विद्यार्थी मित्रांनो, आपण पाचवी scholarship, पाचवी नवोदय, पाचवी BTS, MTS, मंथन, तसेच आठवी scholarship, आठवी NMS इत्यादी सर्व वर्गाच्या तासिका लाईव्ह आणि रेकॉर्डेड स्वरूपात आपण घेत असतो. तसेच टेस्ट सिरीज आपण घेत असतो. त्या टेस्ट सिरीज रोजच्या टेस्टसुद्धा आपण सोडवत राहायचं आहे. चला, आवाज क्लिअर येत असेल तर एकदा येस म्हणा आणि हा व्हिडिओ क्लिअर दिसत नसेल तर व्हिडिओची क्वालिटी वाढवा. चला विद्यार्थी मित्रांनो, ओके, एक मिनिट. चला, आवाज क्लिअर येत आहे आणि दिसत पण आहे. विद्यार्थी मित्रांनो, चला उतारा क्रमांक 8 आज आपण पाहणार आहोत. यापूर्वी आपण एकूण 7 उतारे त्यांचे स्पष्टीकरणासह उत्तरे पाहिलेली आहेत. ओके, या शिकवलेल्या भागावर आधारित एक एक आपण टेस्ट सुद्धा रोज घेणार आहोत. चला, टेस्ट नियमित सोडवत चला, कारण आपण काय शिकलं, आपल्याला कितपत समजलं हे टेस्टच्या माध्यमातून कळत असतं. विद्यार्थी मित्रांनो, चला आता नेहमीप्रमाणे उतारा वाचण्यापूर्वी उतार्याखालील प्रश्न आणि पर्याय एकदा काळजीपूर्वक वाचून घेऊया. त्यानंतर उतारा वाचून प्रश्न सोडवूया. अगदी वेगळ्या पद्धतीने आपण उतारा घेत आहोत. जे विद्यार्थी मागच्या वर्षी क्लास करायचे हे त्यांना माहीत आहे, किंवा आतापर्यंत आमचा असा अनुभव आहे, बरेच विद्यार्थी भाषा विषयाला कमी समजतात. म्हणजेच कमी समजतात म्हणजे काय, की तो आमचा अभ्यासक्रम झालेला आहे. ओके, भाषा विषय अगदी सोपा आहे असं प्रत्येक विद्यार्थ्याला वाटतं, परंतु विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याच आमचा असा अनुभव आहे की बऱ्याच विद्यार्थ्यांना भाषा विषयामध्येच गुण कमी मिळालेले आहेत. चला विद्यार्थी मित्रांनो, आता प्रश्न वाचूया आणि त्यानंतर आपण प्रश्न पर्याय वाचूया, हे डोक्यात ठेवूया आणि मग उतारा वाचून प्रश्न सोडवूया. बैलपोळा हा सण साजरा होण्याचे प्रमाण आता कमी होत चालले आहे, कारण आता बैलपोळा म्हणजे आपल्या सर्वांना आवडीचा विषय आहे, पण त्याचं साजरा होण्याचं प्रमाण कमी होत चाललेलं आहे, त्याचं कारण विचारलेलं आहे पर्यायामध्ये. पर्याय ए, विज्ञान व तंत्रज्ञानातील प्रगती खुंटल्यामुळे बैलपोळा साजरा होण्याचे प्रमाण कमी होत आहे का? शेतीतील, पर्याय क्रमांक बी, शेतीतील कामात नवनवीन यंत्राचा वापर सुरू झाल्यामुळे. सी, बैल मिळत नसल्यामुळे आणि बैलांची संख्या वाढल्यामुळे. काय कारण असेल हो, ते आपल्याला उतारा वाचल्यानंतरच कळेल आणि म्हणून फक्त प्रश्न आणि पर्याय हे आपल्याला डोक्यात ठेवायचे आहेत. एक मिनिट, सॉरी. पहा विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न तुमच्या समोर, शेतीतील कोणत्या कामांचा उल्लेख वरील उतार्यात आला नाही? पर्याय ए कापणी, बी नांगरणी, सी पेरणी आणि डी कोळपणी. प्रश्न फक्त वाचा, पर्याय डोक्यात ठेवा. आपण नंतर उतारा वाचते वेळी या प्रश्नाचे उत्तरे आपल्याला शोधायचे आहेतच. ओके, जस्ट मिनिट. प्रश्न क्रमांक 3 तुमच्या समोर, गावातील बैलांची संख्या रोडावली आहे. आता रोडावली म्हणजे काय ते आपल्याला कळेल. पर्याय ए, विज्ञान व तंत्रज्ञानातील प्रगतीमुळे शेतीतील कामात नवीन नवीन यंत्राचा वापर सुरू झाला म्हणून, बैलांची कामे यंत्र करू लागली म्हणून, बैल करत असलेली शेतीतील कामे कमी झाली म्हणून आणि वरील सर्व पर्याय बरोबर. आपल्याला योग्य उत्तर निवडायचं आहे. तत्पूर्वी फक्त आपण प्रश्न वाचत आहोत. ओके, पुढचा प्रश्न तुमच्या समोर, प्रश्न क्रमांक 3 नाही 4, सॉरी, प्रश्न क्रमांक 4, संख्या कमी होणे यासाठी उतार्यात आलेला शब्द कोणता? पहा, संख्या कमी होणे यासाठी उतार्यात काहीतरी शब्द आला म्हणे, पण आपल्याला पर्याय जर काळजीपूर्वक वाचले तर उतारा वाचते वेळी या प्रश्नाचं उत्तर आपल्याला चटकन येणार आहे. पर्याय काबाड कष्ट करणे, प्रगती होणे, रोडावणे आणि प्रमाण कमी होणे. चारही पर्याय वाचा, डोक्यात ठेवा आणि उतारा वाचते वेळी या प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी उतारा वाचा. उगी उतारा वाचायचा म्हणजे वाचू नका. पुढचा प्रश्न या उतार्यातील शेवटचा प्रश्न आणि अत्यंत महत्त्वाचा प्रश्न. विद्यार्थी मित्रांनो, मागील 1-2 वर्षामध्ये यावर आधारित प्रश्न थोडेसे कमी झाले होते, परंतु आता पुढील परीक्षेमध्ये शीर्षकावर आधारित प्रश्न मला वाटतं 100% विचारला जाऊ शकतो. व्याकरणावर सुद्धा विचारला जात आहे, पण आपण शीर्षकावरच पाहत आहोत. या उतार्यास योग्य शीर्षक कोणते द्याल?
योग्य शीर्षक विचारलेलं आहे. शीर्षक म्हणजे काय ते पण मी नंतर सांगणार आहेच. पर्याय ए भारतीय सण, बी भारतीय संस्कृती, विज्ञान व तंत्रज्ञानातील प्रगती आणि बैलपोळा. या उतार्याला कोणतं शीर्षक योग्य ठरेल असं म्हटलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण हे 5 प्रश्न आणि पर्याय वाचलेले आहेत. या 5 प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी आपल्याला उतारा काळजीपूर्वक वाचावा लागणार आहे आणि म्हणून हे प्रश्न पर्याय आपल्या डोक्यात आहेत, त्यांची उत्तरे शोधण्यासाठी आपण आता उतारा वाचणार आहोत. मी हा उतारा मोठ्याने वाचणार आहे, तुम्ही सुद्धा हा उतारा मोठ्याने वाचायचा आहे. ओके, इतर कमेंट नको भागवतकर बेटा, नाही अन्यथा आपलं 1-2 वेळ झालेलं आहे, आपलं सन्मानपूर्वक रिमूव्ह केलं जाईल, लक्षात ठेवा. चला आपण इतर गोष्टीकडे लक्ष द्यायचं नाही. आपला देश शेतीप्रधान आहे, माझ्यासोबत वाचत चला. शेतीप्रधान म्हणजे कृषीप्रधान आहे. शेती आपल्या जास्त देशामध्ये जास्त केली जाते. आपली संस्कृती कृषी संस्कृती आहे, म्हणजे कृषीवरूनच आपले सण समारंभ इथे दिलेले आहे पुढं. आपले सण समारंभ ही कृषीशी निगडीत आहेत, म्हणजे शेतीशी निगडीत आहेत. बैलपोळा असेल, ओके, पंचमी असेल किंवा अनेक पोंगल असेल, हे सर्व सण आपल्या शेताशी निगडीत आहेत. शेतकरी ऊन, पाऊस, वारा यांची पर्वा न करता, ओके, शेतात काबाड कष्ट करतो, म्हणजे मेहनत करतो, तेव्हा कुठे शेतात पीक येते. पहा, शेतकरी उन्हाची, पावसाची, वाऱ्याची पर्वा करत नाही. पाऊस असेल तरी त्याला शेतात जावं लागतं, ओके, आणि म्हणून कुठं आपल्याला त्या शेतामध्ये चांगलं पीक येतं. त्याला शेतात अनेक प्रकारची कामे असतात शेतकऱ्यांना. नांगरणी, आपण जर शेतकऱ्याची मुलं असाल तर आपल्यालाही माहीत असेल, पेरणी, कोळपणी वगैरे. पहा विद्यार्थी मित्रांनो, इथं 3 कामांचा उल्लेख आलेला आहे. आपल्याला यावर आधारित प्रश्न विचारलेला आहे. पुढे जाऊया, थोडंसं वर घेतो मी. ओके, अलीकडच्या काळात विज्ञान व तंत्रज्ञानातील प्रगतीमुळे शेतीतील कामात नवनवीन यंत्रांचा वापर सुरू झाला आहे. तुम्ही आता पाहत असाल की आता विज्ञान आणि तंत्रज्ञानातील प्रगती झालेली आहे, टेक्नॉलॉजी आली म्हणतो आपण, आणि त्या ठिकाणी यंत्राचा वापर सुरू झालेला आहे. ट्रॅक्टरच्या सहाय्याने नांगरण्याचं काम, अगोदर बैलाने जर शेती नांगरायची असेल तर 2-2 दिवस लागायचे एका एकरला, परंतु आता ट्रॅक्टरने एका तासात होत आहे. म्हणजे तंत्रज्ञानात, विज्ञान आणि तंत्रज्ञानात, सायन्स आणि टेक्नॉलॉजीमध्ये आपली प्रगती झालेली आहे आणि म्हणून त्याचा वापर आता शेतामध्ये सुरू झालेला आहे. बैलाची कामे यंत्र करू लागली आहेत. बरेच कामे आहेत जे बैलांची कामे ते यंत्र करत आहेत, नांगरणी, पेरणी वगैरे बरीच कामे.
आधुनिक तंत्रज्ञानाने शेतातील कामे झटपट होऊ लागली आहेत. तंत्रज्ञान हे आधुनिक आहे आणि त्यामुळे शेतातील कामे झटपट होऊ लागली आहेत. त्यामुळे बैल करत असलेली शेतीतील कामेही कमी झालेली आहेत. पहा, बैलाच्या सहाय्याने जे कामं केली जातात ती कामे आता कमी केलेली आहेत. कोणी? तंत्रज्ञानाने. गावातील बैलांची संख्या रोडावली आहे. पहा, काय रोडावली म्हणजे काय? बैल रोड झाले का? कमकुवत झाले का बैल? नाही, तर बैलांची संख्या कमी झालेली आहे. ट्रॅक्टरची संख्या वाढलेली आहे. पूर्वीच्या काळी प्रत्येक घरामध्ये एक किंवा दोन बैलजोडी असायची आणि आता एक किंवा दोन ट्रॅक्टर आहेत. गोबर गॅस, जैविक खतांचा वापर यांचे प्रमाणही कमी झाले आहे. गोबर गॅस म्हणजे काय हो? जनावरांच्या बैलांच्या शेणापासून जो गॅस तयार केला जातो त्याला गोबर गॅस म्हटलं जातं, तो सुद्धा आता कमी झालेला आहे. जैविक खतांचा वापर तो सुद्धा कमी, शेणखत ज्याला म्हणतो आपण त्यांचा सुद्धा वापर कमी झालेला आहे. थोडंसं वर घेतो मी. ओके, पुढे जाऊया. पहा विद्यार्थी मित्रांनो, गावोगावी उत्साहात बैलपोळ्याचा सण साजरा होत होता. पूर्वीच्या काळी प्रत्येक गावामध्ये बैलपोळा हा सण साजरा होत होता, पण आता त्याचे प्रमाण कमी होत चाललेले आहे. आता बैलच नसतील तर बैलपोळा साजरा कसा करणार? पूर्वी प्रत्येक शेतकऱ्याकडे गोठा असायचा. गोठा माहिती आहे तुम्हाला? जनावरांना बांधण्याची जागा. ओके, त्यात अनेक जनावरे असायची. पण आता कितीतरी शेतकरी केवळ मातीचे बैल म्हणून बैलपोळा साजरा करतात. आता बऱ्याच शेतकऱ्यांकडे बैलच नाही आणि म्हणून बैलपोळा तर साजरा करावा लागतो आणि मातीचे बैल तर तयार करतात आणि त्या ठिकाणी साजरा करतात, बैलपोळा हा सण साजरा करतात. आता बऱ्याच मी अशी बातमी ऐकलेली आहे की बऱ्याच लोकांनी, शेतकऱ्यांनी बैल, आपण बैलपोळ्याच्या दिवशी बैल फिरवतो तसं ट्रॅक्टर फिरवलेला आहे, ट्रॅक्टरची मिरवणूक. ओके, हा सण वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या महिन्यात साजरा केला जातो. बैलपोळा सणास काही भागात बेंदूर असे सुद्धा म्हणतात. विद्यार्थी मित्रांनो, आपण उतारा वाचलेला आहे, तुम्हाला बऱ्याच प्रश्नांची उत्तरे आपल्याला मिळालेली असतील. ओके, आता आपण एका एका प्रश्नाचं उत्तर पाहणार आहोत. तुम्ही या प्रश्नाचं उत्तर निवडायचं आहे. ओके, प्रश्न पहिला तुमच्या समोर, बैलपोळा सण साजरा होण्याचे प्रमाण आता कमी होत चालले आहे, त्याचं कारण विचारलेलं आहे आपल्याला. पर्याय ए, विज्ञान व तंत्रज्ञानातील प्रगती खुंटल्यामुळे, बी, शेतीतील कामात नवनवीन यंत्रांचा वापर सुरू झाल्यामुळे, बैल मिळत नसल्यामुळे आणि बैलांची संख्या वाढल्यामुळे. पहा, कारण थोडंसं फिरवून प्रश्न विचारलेला आहे. उत्तर योग्य उत्तर कमेंट करायचं आहे.
चला, व्हेरी गुड. बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक कोणी बी म्हणत आहे, समृद्धी बी म्हणत आहे, कोले ए म्हणत आहे, Chaitanya okay A, question number A आणि ऑप्शन नंबर ए. ठीक आहे. स्वरा बी म्हणत आहे, अक्षदा, अक्षता का अक्षदा, चला पृथ्वीराज, महेश, वृषाली, आयुष, प्रतीक्षा, वेदांत, अक्षद, चला अश्विनी, संपदा, भाग्यश्री सानप मागच्या वर्षी पण होती. पहा, काही विद्यार्थी असे आहेत की यावर्षी गेल्या वर्षी चौथीलाच होते आणि आता पाचवीला गेलेले आहेत. गेल्या वर्षी पण त्यांनी वर्षभर अभ्यास केलेला आहे. आकांक्षा, चला तुम्ही तिसरीपासून जर माझ्यासोबत राहिलात तर तुम्हाला नवोदयमध्ये असेल किंवा कोणत्याही परीक्षेमध्ये असेल 100% गुण मिळणार आहेत. विद्यार्थी मित्रांनो, आपले आतापर्यंत 500 पेक्षा जास्त विद्यार्थी नवोदय विद्यालयास प्रवेश पात्र झालेले आहेत. हे 6वं वर्ष आहे आपलं मोफत मार्गदर्शनाचं. ओके, चला पुढे जाऊया. योग्य उत्तर मी सांगणार आहे. बैलपोळा सण साजरा होण्याचे प्रमाण आता कमी का होत चाललेलं आहे? विज्ञान व तंत्रज्ञानातील प्रगती खुंटल्यामुळे. खुंटली म्हणजे प्रगती कमी झाली का हो? नाही, म्हणून हा पर्याय होऊ शकत नाही. शेतीतील कामात नवीन नवीन यंत्राचा वापर सुरू झाल्यामुळे बैल पोळा सण साजरा होण्याचे प्रमाण आता कमी झालेले आहे, हे होऊ शकतं. परंतु पुढचा पर्याय काय? बैल मिळत नसल्यामुळे. बैल मिळतात पण आपण घेतच नाही. बैलांची संख्या वाढली का हो? नाही. आणि म्हणून पर्याय क्रमांक बी, बैलपोळा सण साजरा होण्याचे प्रमाण कमी का झालेलं आहे? तर शेतीतील कामात नवनवीन यंत्राचा वापर सुरू झाल्यामुळे आणि म्हणून बैलच उपलब्ध नाहीत, आणि म्हणून पर्याय क्रमांक बी हे उत्तर अगदी बरोबर आहे. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, प्रश्न क्रमांक 2, शेतीतील कोणत्या कामांचा उल्लेख वरील उतार्यात आला नाही? चला, शेतीतील कोणत्या कामाचा उल्लेख वरील उतार्यात आला नाही हो? कापणी, नांगरणी, पेरणी, कोळपणी. चला, व्हेरी गुड वैभवी. प्रश्न क्रमांक टाका. प्रश्न क्रमांक 2चं उत्तर आपल्याला निवडायचं आहे. ओके, रविराज पर्याय क्रमांक ए म्हणत आहे कापणी. ठीक आहे. प्रश्न क्रमांक लिहा. सोनू सेका नाव लिहि. चला, सृष्टी, अथर्व, अक्षदा, प्रश्न क्रमांक 2चं उत्तर ए. कोणी बी म्हणत आहे, कोणी ए म्हणत आहे. विद्यार्थी मित्रांनो, एकदा पुन्हा असा प्रश्न जर वाटला तर पुन्हा उतारा एकदा वाचा. कोणत्या कामाचा उल्लेख आला नाही असं म्हटलेलं आहे, उल्लेख आला आहे नाही. इथे एकदा वाचूया आपण. पहा, नांगरणी, पेरणी, कोळपणी, कापणीचा उल्लेख आलेला दिसत नाही कुठे, आणि म्हणून योग्य उत्तर काय असणार आहे?
कोणत्या कामाचा उल्लेख आला नाही असं विचारलेलं आहे. ओके, आणि म्हणून कापणी या कामाचा उल्लेख आला नाही. नांगरणीचा उल्लेख आला आहे, पेरणीचा आला आहे, कोळपणीचा आला आहे, पण कापणीचा उल्लेख आला नाही. म्हणजेच प्रश्न काळजीपूर्वक वाचा, कोणत्या कोणत्या कामाचा उल्लेख आला नाही? कापणीचा उल्लेख आला नाही. म्हणून पर्याय क्रमांक ए हे उत्तर अगदी बरोबर आहे. चैतन्य, रोहिणी, रविराज, उदय व वैभवी, प्रतीक्षा, गणेश, जान्हवी, श्रद्धा, कोल्हे, पाटील, चला सृष्टी, अक्षद, आकांक्षा, चला सर्वांचं खूप खूप अभिनंदन. पुढच्या प्रश्नाकडे वळणार आहोत आपण आता. प्रश्न क्रमांक 3. भाषा विषयाचा तास अगदी कमी वेळात घेणार आहोत आपण, कारण जास्त आपल्याला स्क्रीनिंग व्हायला नाही पाहिजे, डोळ्यांना त्रास होऊ नये म्हणून आपण मोबाईल किंवा लॅपटॉप, कॉम्प्युटर जर असेल तर थोडंसं दूर बसा. ओके, गावातील बैलांची संख्या रोडावली आहे. आता रोडावली म्हणजे आपल्याला लक्षात आलं असेल. पर्याय ए, विज्ञान व तंत्रज्ञानातील प्रगतीमुळे शेतीतील कामात नवीन नवीन यंत्रांचा वापर सुरू झाला म्हणून, बैलांची कामे यंत्र करू लागली म्हणून, बैल करत असलेली शेतीतील कामे कमी झाली म्हणून, आणि वरील सर्व पर्याय बरोबर. प्रश्न काळजीपूर्वक वाचा. गावातील बैलांची संख्या का कमी झाली हो? रोडावली म्हणजे कमी झाली. का कमी झाली असेल? काय कारण आहे? ओके, व्हेरी गुड. खूप सारे विद्यार्थी उत्तर देतात. सृष्टी, रविराज, अक्षदा, नाव लिहित चला. प्रश्न क्रमांक आणि पर्याय क्रमांक. Very good. पहा विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर मी सांगणार आहे. दीक्षिता, ओके, आदर्श, पृथ्वीराज भुजबळ, महेश कोल्हे, पृथ्वीराज भरपूर आहेत. युवराज आहे का? युवराज चव्हाण, चला आरुषी, संजीवनी, दीक्षा, चला व्हेरी गुड. कोमल, पूजा, बरेच विद्यार्थी क्लास करत आहेत परंतु कमेंट करत नाहीत. कमेंट पण करत चला. मला दिसत आहे कोण कोण क्लास करत आहे, कोण लिहित आहे. ओके, चला विद्यार्थी मित्रांनो, आपण या प्रश्नाचं उत्तर पाहूया. गावातील बैलांची संख्या रोडावली आहे म्हणजे कमी का झालेली आहे? कारण पहा, विज्ञान व तंत्रज्ञानातील प्रगतीमुळे शेतीतील कामात नवीन नवीन यंत्राचा वापर सुरू झाला म्हणून हे उत्तर होऊ शकतं. परंतु आपण पुढचा पर्याय वाचतच नाही. बैलांची कामे यंत्र करू लागली आहेत म्हणून बैलांची संख्या कमी झाली आहे. पहा, प्रत्येक पर्यायाचा या प्रश्नाशी सांगड घालत चला. हा पण पर्याय आहे. बैल करत असलेली शेतीतील कामे कमी झाली आता, हा पण पर्याय आहे. म्हणजे ABC तिन्ही पर्याय आहेत, म्हणजेच वरील सर्व पर्याय बरोबर. आणि म्हणून पर्याय क्रमांक डी हे उत्तर आपलं बरोबर आहे. आणि म्हणून ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक डी हे उत्तर निवडलेलं आहे त्या सर्वांचं अभिनंदन.
विद्यार्थी मित्रांनो, चुकलं तर हरकत नाही, चुकली तर चूक दुरुस्त करा. ओके, परंतु तो प्रश्न पुन्हा चुकू नका. याच उतार्यावर आधारित हेच उतारे मी चाचणीमध्ये पण देणार आहे, म्हणजे तुम्हाला किती लक्षात आलं, तुमचं किती लक्ष होतं हे आपल्याला कळणार आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न तुमच्यासमोर, प्रश्न क्रमांक शेवटचा नाही चौथा, प्रश्न क्रमांक 4. कमी संख्या कमी होणे यासाठी उतार्यात आलेला शब्द कोणता? पर्याय ए काबाड कष्ट करणे, बी प्रगती होणे, सी रोडावणे आणि डी प्रमाण कमी होणे. चला वैभवी, प्रश्न क्रमांक लिहा म्हणजे मला लक्षात येईल तुम्ही कोणत्या प्रश्नाचं उत्तर देत आहात. ओके, चला व्हेरी गुड. वेदांत, रितेश, फड, श्रेया, महेश, चला व्हेरी गुड बेटा. खूप सारे विद्यार्थी पर्याय क्रमांक डी म्हणत आहेत, कोणी सी म्हणत आहे. बरं, शिवकुमार सी म्हणत आहे, अश्विनी, अरुषी, चैतन्य, ध्रुव, प्रतीक्षा, शिवकुमार एकाच वेळेस उत्तर लिहा. चला पृथ्वीराज भुजबळ, वेदांत. चला विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर मी सांगणार आहे, एकच वेळेस उत्तर कमेंट करा. चला, संख्या कमी होणे यासाठी उतारात आलेला, कोणाची संख्या कमी झाली हो? बैलांची संख्या कमी झाली होती, त्यासाठी कोणता शब्द आलेला आहे? काबाड कष्ट करणे म्हणजे मेहनत करणे का? नाही. प्रगत करणे म्हणजे संख्या कमी होणे का? नाही. रोडावणे, बैलांची संख्या रोडावणे म्हणजे संख्या कमी होणे हा शब्द उतार्यात आलेला आहे. प्रमाण कमी होणे म्हणजे संख्या कमी होणे हे होऊ शकतं, परंतु योग्य उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक डी, सी. पर्याय क्रमांक सी हे उत्तर ज्या विद्यार्थ्यांनी निवडलेलं आहे त्या सर्व विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन. चला विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही खूप छान अभ्यास करत आहात. चला पुढचा प्रश्न तुमच्या समोर, या उतार्यातील शेवटचा प्रश्न, खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, शीर्षकाचा प्रश्न. या उतार्यास योग्य शीर्षक कोणते द्याल? पर्याय ए भारतीय सण, बी भारतीय संस्कृती, सी विज्ञान व तंत्रज्ञानातील प्रगती आणि बैलपोळा. विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर मी सांगणार आहेच. चला तुमचं उत्तर निवडा अगोदर आणि मग त्याचं स्पष्टीकरण पाहूया. प्रश्न क्रमांक 5 या उतार्यातील आणि आजच्या क्लासमधील शेवटचा प्रश्न. 15 ते 20 मिनिट किंवा अर्धा तासाच्या अगोदर आपण क्लास संपवतो आहोत. चला अंश फड, प्रश्न क्रमांक 5चं उत्तर डी म्हणत आहे. ओके, देवरे नाव लिहित चला. संपदा, चैतन्य, वेदांत.
घनगाव नाव लिहित चला बेटा, पुढे नाव लिहाच, कारण पुढे ज्यांची ज्यांची नावं तुम्ही टाईप केलेत त्यांचंच नाव मी वाचत आहे. स्वरा, आरुषी, शिवकुमार, सृष्टी, महेश, चला very good. Siddhi, Pratiksha, Bhagyashree Sanap, very good बेटा. चला Dhruv Dave, okay, question number 5, answer number D, very good. पहा एवढं टाईप करायला पण हिंमत लागते. ओके, तुम्ही खूप छान कमेंट करत आहात. कोण आहे? दिवेकर, काय इतर कमेंट करू नका, अन्यथा आपल्याला रिमूव्ह केलं जाईल, लक्षात ठेवा, पुन्हा कधीच क्लास करता येणार नाही. या उतार्यास योग्य शीर्षक पहा विद्यार्थी मित्रांनो, शीर्षकाचा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. शीर्षक म्हणजे काय हो हे मी अगोदर तुम्हाला सांगेन आणि मग शीर्षक कसं द्यायचं हे पण सांगेन. शीर्षक म्हणजे काय हो की एखाद्या छोट्याशा गोष्टीला दिलेलं नाव. शीर्षक म्हणजे काय? एखाद्या गोष्टीला दिलेलं नाव. जसं आपल्याला पाचवीला धडा आहे पहा, सावरपाडा एक्सप्रेस, कविता राऊत. कविता राऊतला सावरपाडा एक्सप्रेस असं म्हटलेलं आहे कारण ती धावपटू आहे आणि म्हणून त्याच्यावरून तिची पूर्ण माहिती आणि धावपटूची माहिती दिलेली आहे, म्हणून तिला आपण त्या धड्याला नाव दिलं सावरपाडा एक्सप्रेस. ओके, तशाच पद्धतीने एखाद्या छोट्याशा गोष्टीला दिलेलं, त्या गोष्टीत कोणत्या बाबींची माहिती सांगितलेली आहे किंवा त्या गोष्टींचा सारांश काय आहे यावरून त्या गोष्टीचं किंवा त्या उतार्याचं शीर्षक ठरतं. अधिकाधिक कोणत्या गोष्टीची माहिती जास्त सांगितलेली आहे उतार्यामध्ये. ओके, कधी कधी काय होतं की एखाद्या बाबींची माहिती थोडीशी सांगितली जाते आणि दुसरी जी बाब आहे ती जास्त माहिती सांगितली जाते. मग शीर्षक कसं निवडायचं की ज्या बाबीची माहिती जास्त सांगितलेली आहे, ज्या गोष्टीचा जास्त उहापोह केलेला आहे त्यावरून त्या उतार्याचं शीर्षक मिळतं किंवा त्या उतार्यातून काय शिकायला मिळालं यावर आधारित सुद्धा शीर्षक असतं. आणि म्हणून विद्यार्थी मित्रांनो, शीर्षकाचा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. आता या उतार्याला योग्य शीर्षक कोणते ते मी सांगणार आहे. या उतार्यामध्ये भारतीय सण, सगळा भारतीय सणावर हा उतारा आहे का? नक्कीच नाही. भारतीय संस्कृती, कृषी संस्कृती आहे एवढाच उल्लेख आहे, परंतु पूर्ण माहिती कृषी संस्कृतीवर किंवा यावर आधारित आहे का? नक्कीच नाही. विज्ञान व तंत्रज्ञानातील प्रगती यावर आधारित माहिती आहे का? होय, कारण विज्ञान व तंत्रज्ञानातील प्रगती झाल्यामुळे बाकीच्या सगळ्या गोष्टी कमी झाल्या, म्हणजे बैलपोळा कमी झाला, बैलांची कामे कमी झाली. आता केवळ बैलपोळा या गोष्टीची माहिती उतार्यात दिलेली आहे का? नाही, बैलपोळाचं थोडक्यात माहिती आहे, परंतु जास्त माहिती कोणाची आहे? विज्ञान व तंत्रज्ञानातील प्रगती. मला लक्षात येत आहे कोण इतर कमेंट करत आहे. इतर कमेंट करू नका, फक्त आणि फक्त उतार्याशी संबंधित कमेंट करा.
अन्यथा आपल्याला रिमूव्ह केलं जाईल, लक्षात ठेवा. चला, योग्य उत्तर पर्याय क्रमांक सी हे उत्तर ज्या विद्यार्थ्यांनी निवडलेलं आहे त्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आज आपण उतारा क्रमांक 8 अगदी सोप्या भाषेमध्ये घेतलेला आहे. हा उतारा माझं शिकवणं तुम्हाला आवडला असेल तर लाईक करत चला, वर्गातील मित्रांना पण शेअर करत चला. नवीन असाल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण इथून पुढच्या लाईव्ह क्लासची लिंक नोटिफिकेशन मी ग्रुपवर जरी लिंक नाही पाठवली तरी तुम्हाला यूट्यूब डायरेक्ट तुम्हाला लिंक सूचना तुमच्या मोबाईलवर येते, त्यावर क्लिक करून तुम्ही क्लास करू शकता. तसेच काही ट्रिक्स टेक्निक्सचे व्हिडिओ मी बनवत आहे, भरपूर बनवलेले आहेत. आपल्या यूट्यूबवर चॅनलवर एक प्लेलिस्ट आहे, आणखीन ट्रिक्स टेक्निक्सचे व्हिडिओ बनवत आहे, त्यासुद्धा तुम्ही सोडवा. त्यानंतर आतापर्यंत झालेल्या टेस्ट, गणिताच्या टेस्ट असतील किंवा भाषा विषयाच्या टेस्ट असतील, मराठी व्याकरणावर आधारित टेस्ट या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण देईन, आपल्या ग्रुपवर पण मी नेहमी नेहमी देत आहे. तसेच gsguruji.in या वेबसाईटवर सुद्धा, ब्लॉगवर सुद्धा या टेस्ट उपलब्ध आहेत. पहा विद्यार्थी मित्रांनो, नाव घेण्याचा कुणी आग्रह करू नका. ओके, तुम्ही उत्तर टाकत चला, तुम्ही अभ्यास करत चला, कधी ना कधी तुमचं नाव येईल. माझं नाव घ्या नाही तर मी इतर कमेंट करणार असं म्हणत आहे. पहा, असे विद्यार्थी आपल्याला नको आहेत. ज्यांना आईवडिलांना, पालकांना माझी एक नम्र विनंती आहे की आपण हा तास मोफत घेत आहोत. इतर विद्यार्थी खूप अभ्यासू आहेत, त्यांना गरजू आहेत, विशेषतः शहरातील किंवा तुम्ही श्रीमंत असाल तर तुम्हाला या मोफत क्लासची गरज नाही. हजारो रुपये तुम्ही देऊन क्लास करू शकता बाहेर. आपल्याकडे हा मोफत क्लास आहे. गोरगरिबांचा फायदा व्हावा या उद्देशाने या मोफत मार्गदर्शनाची सुरुवात आपण मागच्या 6-5 वर्षापूर्वी, म्हणजे हे 6वं वर्ष आहे. ओके, आणि म्हणून अशा विद्यार्थ्यांची आपल्याला आवश्यकता नाही. जर तुम्हाला खरंच तुम्ही गरजू असाल, पालकांना पण विनंती आहे, आपला मुलगा काय कमेंट करत आहे, काय लिहित आहे, आपल्या त्याच्या वह्या दररोजच्या दररोज चेक करत चला. कारण ऑनलाईन हा भाग असा आहे, उपयोग करून घेतला तर त्याच्या एवढा फायदा कुठेच नाही आणि दुरुपयोग जर झाला तर त्याच्या एवढं नुकसान कुठेच नाही. ओके, पण पालकांना माझी नम्र विनंती आहे. ओके, एक दिवशी मी झूम मीटिंग घेईन, पालकांना पण त्या ठिकाणी बोलण्याची मी संधी देणार आहे. चला तर विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ माझा शिकवणं तुम्हाला आवडत असेल लाईक करा. लाईक करा हे सगळं म्हणण्याचं कारण काय आहे की जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत यूट्यूब हा व्हिडिओ पोहोचवतं, म्हणजे जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना त्याचा फायदा होतो. ओके, चला तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण या ठिकाणी थांबूया. Good bye, have a nice day.